नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव किसन विठ्ठल नेहुल, राहणार तामसाळा, तालुका जिल्हा वाशिम.
ओके. हा जो आपण टोमॅटोचा प्लॉट पाहतोय हा किती एकरमध्ये?
1 एकरमध्ये आहे.
कुठली व्हरायटी आहे सर?
2048.
2048. किती दिवसाचं झालं आहे आता हे पीक?
हे 47 दिवसाचा.
अच्छा, याला काय काय दिलं आहे पोषण?
सम्राट मिरॅकल आणि ह्युमस गोल्ड दिलं सर त्यांना.
अच्छा, म्हणजे सुरुवातीला आधी रासायनिकवर होता प्लॉट?
हो, थोडा.
हां, मग तुम्हाला आपले वैदिक तंत्रज्ञानाची माहिती कशी भेटली?
सर, राऊत सर आणि
हां, सुरुवातीला तुम्ही व्हिडिओ पाहिले होते का?
सानप सर आणि मी मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहिले.
हां. हां हां
त्यानंतर मी त्या व्हिडिओवरून फोन केला, तो नाशिकला लागला.
हां, ओके.
नाशिकचे साहेब मला बोलले.
बरोबर.
मग त्यांनी मला विचारलं तुमचं पत्ता असणार, मी म्हणलं वाशिम जिल्हा.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याने मला मालेगावचा नंबर दिला, राऊत सरचा दिला, सानप सरचा दिला आणि मालेगावच्या सरचा दिला.
हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे आधी तुम्ही यूट्यूबवर पाहिलं, मग तिथून तुम्ही वापर करायला सुरुवात केली.
हो, केली. हो.
बरोबर. किती किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा शेतीमधला?
शेती तर मी 84 सालापासून करतो.
बापरे, 84 पासून करता.
हो.
आज वय काय आहे तुमचं सर?
वय हे 77.
77 वय आहे.
हो.
बरोबर. तुम्ही भाजीपाला पिकामध्ये घेता, अनुभव तुमचा जवळपास चांगलाच आहे.
हो, चांगला. हो.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही वैदिक तंत्रज्ञान वापरलं तेव्हापासून काय बदल वाटतोय सर याच्यामध्ये?
मला चांगलं वाटतं वैदिक तंत्रज्ञान.
हां, दररोज व्हिडिओ पाहता तुम्ही?
हो, कारण आता पहा माझ्या प्लॉट बरोबरच्या लोकांनी 10-10, 12-12 फवारण्या केल्या, फक्त याच्यावर दोनच फवारण्या झाल्या.
अच्छा, दोनच आतापर्यंत?
हो, आतापर्यंत दोनच झाल्या.
म्हणजे असं जर लोकांनी तुमचं जर ऐकलं तर खरं वाटेल का हो? दोन फवारण्या.
नाही, आता खरं वाटायचं सर, माझा सोबती आहे ना जो 2 एकरावाला, त्याला तर माहीतच आहे.
बरोबर बरोबर.
हो, त्याला तर माहीतच आहे.
जे तुमच्यासोबतच लागवड केली त्यांनी.
हो.
बरोबर. आपण त्यांच्याही प्लॉटला गेलो होतो.
हो, तो नेहमी येते माझ्या प्लॉटमध्ये.
बरोबर. हां हां हां, तुमचा पण पाहता आणि त्यांचंही आहे.
हो.
बरोबर. आज हे जे प्लॉट पाहतोय आपण, ही परिस्थिती पूर्ण कशी आहे याची प्लॉटची?
चांगली आहे.
म्हणजे खुश आहात तुम्ही याच्यामध्ये?
हो, खुश मी.
काय याचं म्हणजे याच्या मागचं रहस्य काय?
याच्यामागचं रहस्य म्हणजे सर, जसा प्लॉट लावला तसा एकदा दोनदा 2-3 दिवस उघाड होती, तेव्हापासून जे उघाड नाही पाण्यामध्येच आहे.
हम्म, हम्म. हां,
त्याच्यामागचं रहस्य म्हणजे पाण्यामध्ये असून पण कंडिशन चांगली आहे.
एकदम म्हणजे आज पाहतोय आपण तर सूर्यदर्शनच भेटत नाही.
नाही,
जवळपास 3 महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालूच आहे.
पाऊसच आहे.
बरोबर. एवढा पाऊस चालू असल्यावर टोमॅटो पीक करणं शक्य आहे का हो?
नाही ना, करपा येते.
या शेतात तरी नाही.
हां.
नाही.
या शेतात तरी नाही, कारण हे जे हे माळरान आहे, हे पूर्ण पाणी फुटलेलं आहे शेतात, तरी पण हा प्लॉट
हम्म. बरोबर. हां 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 हां.
वरून पाणीच फुटते, वरून पाणी वाहते आणि खालून जमिनीतून पाणी.
हां, हां, हां.
त्याची ब्रँचिंग, ड्रिची हे जे आहे फांद्या, सेटिंग वगैरे
हम्म. सेटिंग वगैरे, फुलधारणा. हां.
आता तुम्ही तो प्लॉट पाहिला आणि हे प्लॉट पाहिला, किती डिफरन्स वाटते, किती टक्के
हे पूर्ण पूर्ण. हा, याच्यात जवळपास 70% त्या प्लॉटपेक्षा हे 70% प्लॉट चांगला आहे त्या प्लॉटपेक्षा पण.
त्या प्लॉटपेक्षा?
बरोबर. म्हणजे यांचे जे सोबती होते, आपण त्यांच्या प्लॉटला व्हिजिट केली.
हा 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 हा, आपण आलोच ना तिथून जाऊन आपण.
बरोबर. मग तुम्ही प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं, मग त्यांच्या प्लॉटमध्ये काय समस्या होत्या हो?
हा ना, हा ना. तेच पूर्णच किडलेलाच प्लॉट आहे ना, करपाच आहे ना त्याच्यात, आणि इतका
करपा.
कर हां, हाईट पण आहे.
वाढलेला पण नाही. आणि हे जे आहे, हे जे पानं आहेत ना, या पानाचं साईज याच्यापेक्षाही 50% कमी येते.
हां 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 हां. पानं कसे होते त्याचे?
आणि सेटिंग पण कशी आहे त्याची?
पूर्ण असे चुरमुळ्या झाल्या होती पानाचे.
आता जर पाहिलं टेम्परेचर किती असेल वरी?
टेम्परेचर आजचं असेल जवळपास नाही नाही म्हणलं तरी 40 आहे सध्याचं.
40.
40 असेल ना?
हा.
या टेम्परेचरमध्ये याचं जे पान पाहताय तुम्ही, बिलकुल गोळा झाले का?
नाही, कुठंच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे कुठं सुकवा वगैरे दिसतोय का? आणि वरतून एवढं टेम्परेचर आहे आणि खाली पूर्ण प्लॉटमध्ये पाणी आहे.
हो,
बरोबर. तर या अशा कंडिशनमध्ये असा प्लॉट जमणं शक्य वाटतं का?
नाही, शक्यच नाही.
तुम्हालाही अनुभव आहे भरपूर बरेच.
नाही नाही, मी पण आहे.
आणि सर, आणि सगळ्यात महत्वाचं यांचं रासायनिकचं दुकान आहे गावामध्येच.
अच्छा. हां हां हां
गावात त्यांचं म्हणजे रासायनिकचं दुकान असून ते आपल्या प्लॉटला व्हिजिट करायला आलेले.
हां हां. म्हणजे काय बुवा, खरंच खरं आहे. म्हणजे आज तुमच्याकडे बरेचसे येत असतील ना मार्केटिंगवाले, पण मग असं दाखवता का?
हो ना. हो, बरं. माझं रिकाम पण नाही शेतात यायला, मी आजच भेटलो तुम्हाला.
हां. <laughs> बरोबर. नाही, पण तुमचा जो मागचा अनुभव आहे त्याबद्दल काय सांगता?
हा, मी सांगतो ना त्यांना अनुभव माझा पूर्णपणे सांगतो, पण शेतकरी ऐकायलाच तयार नाही.
हं. हं, हं, हं. नाही, शेतकऱ्यांचं सोडा, तुमचं काय वाटतंय?
नाही, मला तर चांगलंच वाटलं नाही.
हां हां हां.
मी पहिलेपासून याच्यात होतो, आताही आहे, पण हे या 15-20 वर्षात मी सोडलं हे समजा
हं, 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 हं.
हे आता सर्व्हिसला लागले
नोकरी लागल्यापासून
हां हां हां.
म्हणून.
म्हणून
आता आपण जे पाहतोय हे जवळपास 3 महिना झाला ना प्लॉट?
सोडलंय. हा,
किती महिना झाला?
हा नाही, 47 दिवसाचा.
हं.
47 दिवसाचं
म्हणजे अडीच एक महिन्याचा,
2.5 महिने.
नाही, 2.5 महिने नाही
अडीच पण नाही, दीडच
हं.
झाले, 2 महिने
महिना.
दीड
नाही, दीड महिन्याचा.
नाही झाले.
2 महिने.
महिन्याचा, दीड महिन्याचा फक्त.
हा,
हो हो
बरोबर. म्हणजे 1.5 महिन्याचा, 1.5 महिन्याच्या आसपास.
हो
हा,
बरोबर.
हां.
आज हे आज आपण प्लॉटवरती पाहतोय, इथं हे चालू आहे, कळी फ्लावरिंग चालू आहे, खाली सेटिंग चालू आहे आणि इथं माल पण काही तयार झालाय आणखी
फ्लावरिंग चालू आहे आणि खाली
गुच्छाचे तर पूर्ण गुच्छ.
आणि सेटिंग सगळे गुच्छामध्ये आहे, सगळे सेटिंग.
सिंगल मध्ये नाहीच.
एकदम गुच्छ.
सगळे गुच्छात आहे.
म्हणजे 3 स्टेजमध्ये सध्या काम चालू आहे आणि वातावरण तर आपल्या हातात नाही.
हा,
मग राम सर नेहमी काय सांगतात, तुम्ही पोषणावरती काम करा, कारण 1% जे आहे ते फक्त व्यवस्थापन लागतं.
नाही नाही.
तुम्ही जर पूर्ण पोषणावरती काम केलं तर हे असं चित्र आपल्याला या असल्या या वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. बाकी काय म्हणता सर तुम्ही, तुमचा जो 70 वर्षाचा अनुभव आहे, तुम्ही भाजीपाला करता.
नाही, वैदिक तंत्रज्ञान एकदम चांगलं आहे.
हां, अच्छा. तर इथं तुम्हाला जर वैदिक तंत्रज्ञान भेटलं नसतं तर काय परिस्थिती असती आज प्लॉटची?
नाही, बुडला असता सर हा प्लॉट मी. ते वैदिक तंत्रज्ञान मिळालं म्हणूनच मी लावला नाही, लावणार पण नव्हतो.
हां.
नाही, हे जे वातावरण आहे आणि या माळरानाच्या काठची जमीन आहे, ते जर नसतं ना तर हे टमाटर पूर्णच गेलं असतं, कारण आताही पाणी व्हायला लागलं नाही याच्यात.
अच्छा. हां. हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
आज पण आता तुम्ही पाहायला आपल्याला चालता येईना खाली, एवढा चिखल आहे.
काय का बघून घ्या ना. नाही ना,
बिलकुल नाही.
हो.
आता राऊत सर, तुम्ही बऱ्याच भागामध्ये व्हिजिट करता तुमच्या तालुक्यामध्ये, म्हणजे आज जी कंडिशन आहे तर त्या कंडिशनला असा प्लॉट आहे का?
नाही, असा प्लॉट म्हणजे हा पहिला एकच प्लॉट एवढा सक्सेस आहे.
हं, हं, हं.
म्हणजे बाकीच्यांचे रासायनिक वरचे प्लॉट आहे किंवा हे जे प्लॉट आहे, तर बाकीचे सगळ्यांचे प्लॉट सगळे फेल गेलेले आणि हा एक असा मेव प्लॉट असा आहे का हा 100% सक्सेस प्लॉट आहे.
हं, हं. हं. हं, हं, हं. बाबा, तुम्हाला काय वाटतंय, आपण जे केलंय ते योग्य आहे का नाही काय?
नाही सर, हे योग्यच आहे.
हं. काय काय सांगाल बाकी?
हे सर्व मी तर म्हणतो 100% लोकांना वैदिक तंत्रज्ञान वापरलं पाहिजे.
हं. बरोबर. आता जे तुमचे सोबती होते तर ते काय करत होते?
हो. हां, त्याचं रासायनिक वर ते म्हणत मामा आता पुढच्या वर्षी 3 एकर मी यात वैदिकवर लावणार.
हं. आपण जे प्लॉटवरती त्यांच्या व्हिजिट केली तर ते या कंडिशनला फवारा मारत होते.
हो हो.
बरोबर. तसं तुम्हाला आहे का काही कष्टाचं काम?
नाही, काहीच नाही. मी 2 फवारे मारले आता बरोबर, त्याचे 13 फवारणी 14 झाले असतील.
आतापर्यंत 13-14 फवारण्या झाल्या असतील, पण मग तसा तेवढ्या स्प्रे घेऊन अशा स्टेजला प्लॉट आहे का सर?
हो. नाही ना, नाही.
बिलकुल नाही. जवळपास त्यांनी 14 ते 15 स्प्रे घेतलेले, मग तरी पण असा प्लॉट.
हो. नाही ना.
त्यांचं काय म्हणणं येते तुमचा प्लॉट पाहिल्यावर?
नाही, ते म्हणत मामा आता पुढच्या वर्षी आपण 3 एकर वैदिक तंत्रज्ञानावर लावू.
लावायचं.
हो
पुढच्या वर्षी
हां.
हो.
यंदा घ्या ना म्हणा.
आता यंदा गेला ना सीझन, गेला ना त्याचा.
हं, हं, हं.
त्याचा सीझन गेला, काहीच नाही गेला,
तुम्हाला काय वाटतंय?
मला चांगलं वाटतंय सर एकदम, म्हणजे याच्यावर हेच वापरणार पुढं.
हं. आसपासचे शेतकरी काय सांगतात तुम्हाला प्लॉट बघून?
नाही म्हणतात चांगला आहे म्हणतात तुमचा प्लॉट,
पहिल्यांदा ह्यांना.
हं.
ज्ञानूपेक्षा चांगला आहे म्हणतात, चांगल्या जवान पोरापेक्षा तुमचा प्लॉट चांगला आहे म्हणतात.
म्हणजे आज 70 वय आहे, बरोबर?
हो, 77.
77 वय आहे आणि येण्या जाण्याचा रस्ता तर खूप भयंकर आहे, बरोबर?
हो, खूपच भयंकर.
तरी पण एवढा आत्मविश्वास तुम्हाला कशामुळे आला की बाबा आपलं एवढ्या पावसामध्ये पण जमल?
हो, जमल. मला मी ते व्हिडिओ पाहिले सर वैदिक तंत्रज्ञानाचे, आणि मग ठरवलं नक्की आपल्याला करायचं तर हेच करायचं, नाही तर बाकी रासायनिकवर आपण फवारणी करू शकत नाही, आपल्याला वेळेवर मजूरच नाही मिळत.
हं. हां. हं. हं. अच्छा.
टिकू शकत नाही.
हो
आता जे एवढं सुंदर जे तंत्रज्ञान आहे, हे जे राम सरांनी निर्माण केलं, त्याच्याबद्दल काय सांगताल सर?
सर, राम सरांना धन्य कोटी कोटी प्रणाम असो.
हं. हं. तुम्ही एक मगाशी सांगत होते राम सरांना काय भेटलं पाहिजे?
राम सर सर म्हणजे या पृथ्वीवरनं जसं ते राईट बंधूचं नाव झालं तसं पृथ्वीवर त्याचं एक दिवस पृथ्वीवर नाव होईल, म्हणजे सर्व पृथ्वी पर्यंत हेच सॉईल चार्जरच चालेल.
हां. हां, हां, हां. म्हणजे पूर्ण जगभरामध्ये नाव होईल त्यांचं. अच्छा.
याच्याशिवाय दुसरं काहीच नाही चालणार.
म्हणजे एवढा कॉन्फिडन्स कशामुळे आला तुम्हाला?
कशामुळे सर, हे याच्यात ताकद लय, वैदिक तंत्रज्ञानामध्ये ताकद खूप आहे.
म्हणजे हे एवढं निसर्ग पूर्ण अतिवृष्टी झाली तरी आपले पिकं जे आहेत तग धरून आहेत.
हो. हो, तक धरून खालून असं हे तर पाणी वाहाच लागलं, पण खालून असं आडवं लगे पूर गेल्या आणि पूर पाच सहा पूर गेले पण टिकून हे प्लॉट.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे एवढं जर अतिवृष्टी होते तर मग हे आता पण टिकायला नाही पाहिजे होतं.
हो ना, टिकायच नाही पाहिजे, टिकतच नसतात ना.
हां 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 म्हणजे आज याच्यामध्ये काहीतरी दम आहे टेक्नॉलॉजीमध्ये, म्हणूनच हे आज तुम्हाला पाहायला मिळतंय.
एकदम ताकद आहे त्याच्यात. हो.
बरोबर. आज जे आपण पाहतोय पूर्ण ही जी जमीन आहे एकदम माळ रानावरती आहे.
हो.
बरोबर. या ठिकाणी पाऊस झाला लगेच पाणी वरती येतं आणि म्हणजे एकदम हलकी जमीन आहे. बरोबर. म्हणजे ज्या काळ्या मातीमध्ये जशी ताकद असते तशी याच्यामध्ये ताकद नाही.
नाही ना. नाही.
बरोबर. तुम्हाला या भागामध्ये मार्गदर्शन कोण करतं सर?
हा, राऊत सर, सानप सर.
अच्छा. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपला परिचय आणि आपल्या शॉपचं नाव सांगा.
माझं नाव सचिन सानप. माझ्या शॉपचं नाव आहे शिव ॲग्रो.
ओके.
अण्णाभाऊ साठे चौक, रिसोड, लोणी रोड, रिसोडला आहे माझं शॉप.
ओके. म्हणजे जे रिसोड परिसरामध्ये ज्या काही शेतकऱ्यांना शेतीमधलं जे काही मार्गदर्शन लागेल, विजिट लागतील, तर त्यासाठी तुमचा जो नंबर दिला आहे त्यांना 100% तुम्ही करणार.
हो, 100% योगदान आणि मार्गदर्शन केलं जाईल.
Okay okay. नमस्कार.
नमस्कार.